इचलकरंजीत मुसळधार पाऊस, पंचगंगा नदीच्या पातळीत झपाट्याने वाढ. इचलकरंजी गेल्या दोन दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यात पावसाने जोर धरलेला आहे. इचलकरंजी शहर व परिसरात मुसळधार पावसामुळे जनजीवनावर परिणाम होत असून पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. नदीकाठच्या भागात सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून प्रशासन नागरिकांना सुरक्षित स्थळी राहण्याचे आवाहन करत आहे. पावसामुळे शहरातील काही भागात पाणी साचले असून वाहतुकीवरही परिणाम जाणवू लागला आहे. नदीची पातळी धोक्याच्या पातळीच्या दिशेने वाटचाल करत आहे. हवामान विभागाकडून पुढील काही दिवस जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचे आवाहन करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासन, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आणि पोलीस विभाग सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. मदतकार्य, स्थलांतर आणि आपत्कालीन व्यवस्थेसाठी यंत्रणा तैनात करण्यात आल्या आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.